Newasa Budruk शिवारातील सुरेगाव रस्त्यावर असलेल्या सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमात सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित गाथा पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या कालाच्या कीर्तनानं कालाची दहीहंडी फोडून सांगता करण्यात आली. समाज संघटनांचे एकत्रीकरण म्हणजेच वारकरी संप्रदायातील काला असून काला द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं तर वारकरी संप्रदायातील संतांनी निर्माण केलं असल्याचं प्रतिपादन महंत श्री उद्धवजी महाराज मंडलिक यांनी यावेळी केलेलं आहे. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनात अनेक जण यावेळी उपस्थित होते. यावेळी झालेल्या कालेच्या कीर्तन प्रसंगी महंत उद्धवजी महाराज यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बाललीलांचं वर्णन अनेक प्रसंग सांगून उपस्थित हजारो भाविकांना मंत्रमुग्ध केलं. उपस्थित कीर्तन प्रसंगी लहान थोर व्यक्तींच्या हस्ते हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज यांचं संतपूजन करण्यात आलं. याप्रसंगी काल्याची दहीहंडी फोडून आठ दिवस चाललेल्या गाथापारायण व अखंड अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित हजारो भाविकांना मिष्टान्न महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. MAHARASHTRA NEWS ten Sudhir Chavan.
ध्यानात ठेवावी की राजकीय सामाजिक सेवा करायची असेल तर पहिल्यांदा समाजामध्ये गेला आलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणीत सहभागी झालं पाहिजे. जसे सर्वजण आपापल्या परीनं ते काम करीतच असतात. फक्त काय बोर्ड एखादा मोठा लावून दिला म्हणजे एका माणसाचे अचानक मोठमोठे बोर्ड दिसले. मी एका जिल्ह्यात कधी ओळख नाही, हे नवीनच आहे, मग एवढं नाही म्हणे त्यांना आता नगरसेवक व्हायचं. मला अजून हे अभंग साहेब हे गणित कळलं नाही की बोर्ड लावून नगरसेवक होता येतं का आणि दोन पानं वाचून कीर्तनकार होता येतं का, हे न सुटलेलं अजून कोडं आहे. मला प्रयास केला, गाथेचं चिंतन असेल, खूप कीर्तनं वडीलधाऱ्यांची ऐकली पाहिजे, खूप.